विविध क्षेत्रातील रणरागिणींचा स्त्रीरत्न पुरस्काराने केला सन्मान. आपणही जिल्हाधिकारी व्हावं असं प्रत्येकाला वाटतं, मात्र त्या दृष्टिकोनातून खडतर परिश्रम करण्याची तयारी आणि घेतलेल्या निर्णयावर ठाम जो राहू शकतो तोच यशस्वी होऊ शकतो. यासाठी प्रत्येकाने आपल्या बुद्धीचा मूल्यवान किती आहे हे सातत्याने तपासलं पाहिजे, तरच आयुष्यामध्ये यशस्वी होत. आपलं डोकं नेमकं कुठे चालतं हे जर कळलं आणि त्यानुसार त्या क्षेत्रात पुढे प्रगती केली, परिश्रम घेतले तरच त्यामध्ये तो पुढे यशस्वी होऊ शकतो, असे मत व्यक्त करून माननीय जिल्हाधिकारी कसे झाले याचा उलगडा बीडच्या दबंग लोकप्रिय जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी बीड येथील स्त्रीरत्न पुरस्कार सोहळ्याप्रसंगी अमूल्य असे मार्गदर्शन व्यक्त केले. बीड येथील समा गर्गे भवन येथे पत्रकार संघ, दैनिक सूर्योदय, दैनिक समर्थ राजयोग आणि आश्रय सेवा केंद्राच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून हा पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले.
की बीएससी ॲग्रिकल्चर केले की एक्झाम पास होते, because इथं महाराष्ट्रामध्ये ते ट्रेंड आहे की भरपूर डेप्युटी कलेक्टर्स आणि अधिकारी बीएससी ॲग्रिकल्चरवाले, because ते राहुरीमध्ये प्रिपेअर करतात. मग त्याच धर्तीवर मी पण माझं बीएससी ॲग्रिकल्चर कर्नाटकामध्ये झालं. मग मी तिथे राहून तेव्हापासून माझं प्रिपरेशन सुरू करून मग मी बँगलोरला एक 3 महिने कन्नडा लिटरेचरची, तेव्हा दोन ऑप्शनल्स होते, कन्नडा लिटरेचरची मी क्लासेस घेतलं बँगलोरमध्ये. मग नंतर मी दिल्लीला गेली. दिल्लीला अराउंड ऑलमोस्ट 2 इयर्स मी दिल्लीमध्ये होती. 2007ला माझं ग्रॅज्युएशन संपलं. 2007 पासून माझं युपीएससीचा मी कोचिंग मी सुरू केलं. अक्षरशः मी सांगते, 2007 ते 2008 मे I have slept only for 4 hours. 2007 जुलैपासून 2008 मे पर्यंत, मेला प्रिलिम्स एक्झाम असते, 4 तासाची माझी झोप होती. आता तुम्ही बसलात ना, आता गेलो समजा की क्लासेसला, मग क्लासेसच्या लेक्चर येईपर्यंत मी जे तुम्ही बसले तेव्हा एक 10-15 मिनिटचे वेळ भेटायची, तिथं मी झोपायचे. आणि इव्हन रूम मध्ये झोपताना सुद्धा मी, आमची खुर्ची कसं असायची, ते हँडल मोठं हँडल असायचं, त्याच्यावर आम्ही कार्डबोर्ड ठेवून मग आम्ही वाचायचो. मग तिथं थोडंसं झोपायचं. म्हणजे बसल्या बसल्या झोपलं तर माणूस उठतो, गादीवर झोपलं की संपला. Because रोजच झोप नाही, असं नाही की आठवड्यातून एक दिवस, तसं नाहीच आहे. रोजच झोप नाही म्हणजे तुम्ही कधीही लॉंग वेळ झोपू शकता. ते होऊ नये म्हणून बसूनच झोपायचे. आणि जेव्हा बेडवर झोपायचं मग ते अक्षरशः ते अलार्म ठेवून रात्री 3 वाजेपर्यंत अभ्यास करणे, सकाळी 7 o'clock वगैरे उठून पुन्हा तयार होऊन मग क्लासेस, मग पुन्हा येणं. वेळ नव्हता, because सकाळी एक क्लास, दुपारी एक क्लास, मग ते सेल्फ स्टडीसाठी टाइम नव्हतं, म्हणून ते झोप कट झाली, ऑलमोस्ट अक्षरशः झोप कट झाली. Then I gave my first attempt. Geography आणि कन्नडा लिटरेचर दोन ऑप्शनल. आणि ते खरोखर ते जे काही झोप मोडायची जे सवय आहे ते केल्यानंतरच ते झालं. आणि एक जे झील असतो इथं प्रत्येकाला मी हे सांगते की इव्हन आई वडिलांना सुद्धा, भरपूर पालक काय करतात की they impose the goals की हेच करायचं, नीटचीच परीक्षा द्यायची, आयआयटीचीच परीक्षा द्यायची. तसं नाहीये. आपण स्वतःहून इंटरेस्ट येऊन गेलो तर कितीही टफ असेल तर माणूस स्वतः मेहनत करेल. आमच्या इच्छेनुसार असेल तर आम्ही कितीही मेहनत करू. दुसऱ्यांनी सांगितलं तर ते नाही. आई वडिलांनी जेव्हा अम्बिशन जेव्हा आपण इम्पोज करतो तर मुलांना ते करायचं आहे आणि ज्या क्षेत्रामध्ये आवडीने ते करतील तिथं सक्सेसफुल राहतील आणि त्याच्यातून किती इन्कम मिळणार आहे किंवा किती उत्पन्न होणार आहे, किती सक्सेसफुल होणार आहे, ते आपल्याला काळजी करायची गरज नाही असं मला वाटतं. Because जेव्हा स्वतःहून ते निर्णय घेतील की आम्हाला हेच क्षेत्रामध्ये जायचं आणि हे करायचं, ते स्वतः खूप मेहनत करतील. आणि मी मेहनत केली, 4च तास झोपली, because हे मला करायचं होतं आणि मला ते चॅलेंजिंग होतं. आणि युजली UPSC exam देत असताना जेव्हा माझं BSc agriculture complete झाला, मला जायची होती दिल्लीला. माझ्या वडिलांचे एकच म्हणणं होतं की पोस्ट ग्रॅज्युएशन करायला पाहिजे, MSc करायला पाहिजे, PhD करायला पाहिजे, ह्याच्यामुळे की तुम्हाला ऑप्शन्स मिळतील पुढे जाऊन कुठल्या तरी वेगळ्या जॉबला, बँकिंग म्हणा किंवा लेक्चरर्स म्हणा किंवा सायंटिस्ट होण्यासाठी तिथं ऑप्शन मिळतील. Because त्याच्यावर तेव्हा काय झालं, एकच दोन वर्षापूर्वी BSc ऍग्रिकल्चरवर गव्हर्नमेंट नोकरी तिथे क्लोज झाले होते. They were all like basic selection जे आहे ऍग्रिकल्चर ऑफिसरला सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएशन केलं होतं कर्नाटक गव्हर्नमेंटने. मग त्याच्यामध्ये एक कन्फ्युजन निर्माण झाली होती की डायरेक्टली BSc agriculture करून कशाला जायचं, मग MSc करायचं. मी म्हटलं राहू द्या, मी ऍटलिस्ट एक दोन अटेम्प्ट मी बघते तरी काय आहे. I will just see first attempt, second attempt, even state service पण आहे. मग नंतर बघू, पाहिजे असेल तर MSc agriculture करता येईल, ते कुठेही जाणार नाही. हा एक निर्णायक हे होतं की ते एक मोठी जबाबदारी आणि मोठा रिस्क मी घेतला. आता वाटतं की ते खूप मोठा रिस्क होता, because आता आम्ही जेव्हा कुणाला तरी गायडन्स देताना आम्हाला मनात हेच भीती वाटते की गायडन्स कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे. हे तर आम्ही सांगत जाऊ, परंतु खूप डिफिकल्ट एक्झाम आहे. मी हे सांगत असते, भयंकर टफ आहे. एवढं तुमची तयार करण्याची तयारी असेल तर तुम्ही जायला पाहिजे. असं नाही की दीपा मॅडमनी कलेक्टर झालं तर मी पण कलेक्टर होतो, असं नाहीये. तुमची मेहनत तेवढं पाहिजे, तुमची अम्बिशन तेवढं पाहिजे, तुम्ही तेवढं राबायला पाहिजे. आमचे फोन बंद असायचे तेव्हा तरी बटन.